છત્રપતિ શિવાજી મહારાજ કી જય ભવાની આજ ખ અર્થાને આ ભવ્ય દિવ્ય મેળાવા માજ લડક્યા બહિણીનો લડક્યા ભાવાનો આપ मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो बऱ्याच उशीरापासून आपण इथं बसला वाशी मध्ये कार्यक्रमाला उशीर झाला तुमच्याकडे यायला उशीर झाल्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि रमाकांत मात्रे यांनी चांगल्या मुहूर्तावर हा आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे राजधानी दिल्लीमध्ये देखील महाराष्ट्र सारखा निकाल लागला आणि राजधानी दिल्लीवर आपल्या एन डी एचा भगवा झेंडा आज फडकला भ्रष्टाचाराचा फड़का दिल्लीकरांनी फेकून दिलं ये सब कमाल मोदी गॅरंटी की कमाल है आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो विकास आणि प्रगती यासाठीच आज महायुती गेले अडीच वर्षे इथं काम करते आहे रमाकांत म्हात्रे यांचा आज शिवसेनेमध्ये अधिकृत प्रवेश झाला मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या त्यांच्या तो मंदाकिनी म्हात्रे उपमाबर होते ना उपमहापौर होते मंदाकिनी म्हात्रे त्या ताईंनी देखील माझ्या लाडक्या बहिणींनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे मी त्यांचंही मनापासून स्वागत करतो अनिता मानवतकर या आपल्या माजी नगरसेविका त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो आणि आपला युवा आपला युवा रमाकांत मात्रे यांचा चिरंजीव अनिकेत मात्रे याच देखील मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून स्वागत करतो <प्ञागी> आता मगाशी आपले खासदार नरेश मस्के यांचं वाशीमध्ये संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करून आलो आणि आजच्याच मुहूर्तावर रमाकांत म्हात्रे यांचाही प्रवेश होतोय मुंबई नाही नवी मुंबई नाही तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा लोकप्रतिनिधीचा भोग वाढलाय प्रवेश घेत आणि म्हणून पदाधिकारी येत आहेत त्यांचं मी स्वागत करतोय खरं म्हणजे जे प्रवेश करतायत ते बाळासाहेबांच्या विचारावर श्रद्धा ठेवून प्रवेश करतात धर्मवीर आनंद आनंदगेर साहेबांच्या त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रवेश करतात रमाकांतजी मगाशी म्हणाले आनंद दिघे साहेबांच्याकडे ते यायचे भेटायचे कारण रमाकांत काँग्रेसमध्ये जरी असले तरी ते दिघे साहेबांच्या जवळचे होते माझ्याही जवळचे मित्र होते अनेक वर्ष आम्ही पक्ष बघितला नाही तेव्हा जेव्हा अडचण निर्माण झाली तेव्हा तेव्हा एकमेकाला मदत करण्याचं काम आपण केलेलं आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय हो अडीच वर्ष महातीचं सरकार या राज्यामध्ये आपण पाहिलं विकासाला चालना देण्याचं काम केलं लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण राबवल्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना लाड़का शेतकरी योजना लाडका युवा योजना युवा प्रशिक्षण योजना त्याचबरोबर वयोश्री योजना असेल टेस्टांसाठी अनेक योजना असतील लाड़का शेतकरी योजना असेल हे सगळे योजना आपण राबवू मला आनंद आहे मला समाधान आहे महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले आणि हे प्रकल्प पुढे नेत असताना लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आम्ही सुरू केल्या आणि याची सांगड घालण्याचं सा काम केलं आणि म्हणून याची पोचपावती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळाली लँडस्लाईड मॅन्डेड जनतेने दिलं त्या प्रमाण असा यश माझ्या लाडक्या बहिणी दिलं काही लोक मना म्हणाले ही कसली लाट आहे बोल ही लाट नाही महालाट आहे माझ्या लाडक्या बहिणींची महालाट आहे ही महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी पाहिली आणि म्हणून आज या ठिकाणी आपण पुढे जातोय इथे डेडिकेटेड कॉमन मॅन पण तुम्ही आणलाय इथे लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ पण आणलाय मी जेव्हा सीएम होतो तेव्हा सगळे म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर हा एकनाथ शिंदे बऱ्याच सीएम म्हणजे कॉमन मॅन आणि सर्वसामान्य माणूस हाच आपला केंद्र बिंदू आहे आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणजे सर्वसामान्य माणसाला समर्पित काम हे आपल्याला करायचं आहे पद येतात जातात सत्ता येते जाते पुन्हा येते पद येतात जातात पुन्हा येतात पण मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे या राज्यातल्या दोन अडीच कोटी माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख सगळ्या पदांपेक्षा मला महत्वाची आणि मोठी आहे आणि म्हणून माझ्या पक्षातला शिवसेनेतला प्रत्येक कार्यकर्ता हा माझा लाडका कार्यकर्ता लड़का कार्यकर्ता आणि म्हणून हा पक्ष शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हा इथं मालक कोणी नाही नोकर कोणी नाही आपण सर्व कार्यकर्ते आहोत माझ्या सकट आपण सर्व कार्यकर्ते आहोत हा एकनाथ शिंदे कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होता आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आणि म्हणून साहेब आपल्या सहकार्याना समंगडी समजायचे परंतु त्यांच्या पश्चात आज ही परिस्थिती निर्माण झाली खरं म्हणजे मी आपल्याला एवढच सांगेन कुठली शिवसेना आता असली नकली काय आज मी आपल्याला सांगतो या महा आपल्या जनतेने आपण ऐंशी जागा लढवल्या विधानसभेत आपण साठ जागा जिंकल्या उभाटाने सत्त्याण्णव जागा लढवल्या अवघ्या वीस जागा जिंकल्या लोकसभेमध्ये आपण दोन लाख मतं जास्त मिळवली विधानसभेमध्ये आपण पंधरा लाख मतं जास्त मिळवली आता सांगा रमाकांतजी आणि शिवसेना कुणाची बाळासाहेबांचा वारसदार विचारांचा वारसदार कोण हे जनतेने त्याच्यावर शिक्का मोर्तब केलंय आणि म्हणून रमाकांत मात्रे यांचं मी मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो असे कार्य करते किंवा सेना देतात किंवा सेना पुढे जातीय शिवसेना मोठी होती आहे याचा मला अभिमान आहे अडीच वर्षात दोन वर्षामध्ये शिवसेनेची वाटचाल पाहिल्यानंतर राज्याच्या बाहेर देखील अनेक राज्यात तेवी शिवसेना तेवीस राज्यामध्ये दिल्लीमध्ये देखील आपले शिवसेना मजबूत आहे पंधरा उमेदवार आम आदमी जे माझ्याकडे आले बोले आपका आपनुष्यबान हमको दो हम खडे रहते हैं। मी विचार केला मी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विचारल्यानंतर आपलीच मतं विभाजन होऊन विरोधी पक्षाला त्याचा फायदा होऊ नये म्हणून आपण एकही उमेदवार उभा केला नाही परंतु आपण पूर्ण समर्थन पूर्ण पाठिंबा शिवसेनेचा भारतीय जनता पक्षाला एनडीए ला दिला आणि आपले खरेज मस्के इतर सर्व खासदार त्या लोकांचा प्रचार करत होते आणि आज एक दैदीप्य बाण असा विजय दिल्लीच्या तक्तावर देखील भगवा झेंडा फडकला आणि म्हणून शिवसेना आहे शिवसेना पुढे आहे आणि म्हणून असली वाघ कोण आणि वाघाच कातड पांगरलेले लबाड कोले कोण हे जनतेने ठरवलेलं आहे जनतेने ठरवलंय आणि म्हणून त्यामुळे शिवसेनेची ताकद वाढत चालली आहे युसा घणिक वाढत आहे आज द्वारकानाथ भोईर इकडे आहे इकडे मनोज शिंदे आहे तिथे रमाकांत म्हात्रे मा आहेत असे अनेक लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत बस नाही तुमची तुमची आहे शिवसेना ही आपल्या सगळ्यांची आहे आणि म्हणून डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले कोल्हापूर मध्ये हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे या पक्षात राजा का बेटा राजा नाही बनेगा जो काम करेगा वही राजा बनेगा हा पक्ष आणि म्हणून मी गेले अडीच वर्ष ऑब्झर्व करतोय पाहतोय विरोधक आपल्याला जेवढ्या शिव्या देत आहेत तेवढे आरोप करत आहेत एवढा आपला पक्ष वाढतोय मी त्यांना सांगतो तुम्ही आरोप करत राहा आम्ही तुमच्या शिव्या आणि आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही आम्ही कामाच्या माध्यमातून उत्तर देणार महाराष्ट्राची जनता शिव्या शाप आणि आरोप करणाऱ्यांना पाठीशी घालत नाही काम करणाऱ्यांच्या मागं उभी राहते फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांच्या नाही फेस टू फेस लोकांना भेटणाऱ्यांच्या मागं उभी राहते हे अडीच वर्षात दाखवून दिले लोकांनी आणि म्हणून मी एवढंच सांगतो आम्ही कामातून उत्तर देऊ आणि कुणी शाप दिला कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते आणि म्हणून मुघलांच्या घोड्याला जसं पाणी पितानाही संताजी धनाजी दिसायचं असं त्यांना मी दिसत स्वप्नातही मी येत असे आणि म्हणून मला त्याची काही चिंता नाही कारण या दाडीने त्यांच्या गा भ्रष्टाचाराच्या गा आपल्याला माहीत आहे मी अडीच वर्षापूर्वी एक मोठं ऑपरेशन केलं मी डॉक्टर नाही आता मुलगा डॉक्टर आहे पण मी डॉक्टर नाही पण छोटी मोठी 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 ऑपरेशन अगदी सहजपणे मी करून टाकतो करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे कारण या दाडीने भ्रष्टाचाराची गाडी पलटी केली हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं देशाने पाहिलं जगभरातल्या बत्तीस देशाने पाहिलं कोण आहे एकनाथ शिंदे होईज एकनाथ शिंदे अरे एकनाथ शिंदे कोण आहे हा एकनाथ शिंदे साधा कार्यकर्ता आहे साहेबांचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे आणि त्यामुळे मला कोणी हलक्यामध्ये घेऊ नका हलक्यामध्ये घेऊ नका म्हणाल आमचे नेते फोडून दाखवा आमचे कार्यकर्ते तुमची डोकी फोडतील असं काही जण काल म्हणाले तोले पिक्चर मधला केलर असरानीचा डायलॉग माहित आहे ना आधे इधर जा आधे उधर जाकी मेरे, मेरे आओ अरे हाय कोण तुमच्या पाठी तो की फोडायला राहिले का काय आणि म्हणून आम्हाला कुणाची एक फोडाफोडी करायची तुमची माणसं तर सांभाळा तुमची माणसं का जात आहेत का सोडताय याचा विचार करा आत्मपरीक्षण करा मग एकनाथ शिंदेला शिव्या द्या आत्मचिंतन करा आणि म्हणून या ठिकाणी गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणालात लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवलं विधानसभेत तुम्ही मंत्रिमंडळाच वाटप केलं मोठमोठे फाईव्ह स्टार हॉटेल बुक केले परंतु या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहीण भावानी तुमच्या हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि माहितीच सरकार बहुमताने या राज्यात आणलं आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितोय तुमच्या योजना ज्या आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या सर्व पात्र माझ्या लाडक्या बहिणींना ही योजना कधी बंद होऊ देणार नाही ही योजना कायम सुरू लडक्या भावांची लडक्या शेतकऱ्यांचे जा जा योजना आहे या योजना प्रति देवा काय म्हणाले हे चुनावी जुमला आहे हे कजले निवडणुकीमध्ये हे कसले योजना होणार होणार नाही कोण कोर्टात गेलं पण ही कुठे गेलं बी तेव्हा सांगितलं ला माझ्या लाडक्या बहिणींना हे सावत्र भाऊ आहेत हे दुष्ट भाऊ आहेत तेन लक्षात ठेवा एक खोडा घालाय आलेत त्यांना योग्य वेळी बरोबर जोडा दाखवा तुम्ही फक्त जोडाने दाखवला चांगला वाजवून दाखवला आणि त्यांचा सुपडा साफ करून टाकला चारी मुंड्या चित करून टाकल आणि त्यांना जनतेच्या न्यायालयात जाऊ म्हणाले जनतेच्या न्यायालयात गेले जनतेने त्यांना दाखवलं की तुमची जागा कुठं आहे आणि म्हणून मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी कमरेच सोडून डोक्याला गुंडाळलेले हे जे कोणी सम्राट आहेत मी एवढंच सांगतो एकनाथ शिंदे कधी खुर्ची कासावी झाला नाही कधी होणार नाही कधी तडजोड करणार नाही कारण हा कार्यकर्ता बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि म्हणून या राज्याचा विकास करणं या राज्याला पुढे ने नेणं देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत आम्ही टीम म्हणून काम करतो आहे आणि म्हणून या राज्यातल्या मला काय मिळालं यापेक्षा या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना काय मिळणार हे बघणार हा कार्यकर्ता आणि म्हणून या एकनाथ शिंदेच्या शरीरातल्या रक्ताच्या थेंबावर माझ्या लाडक्या बहिणींचा अधिकार आहे माझ्या लाडक्या भावांचा अधिकार आहे माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे आणि म्हणून कुटुंबातला एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला बाळासाहेबांच्या आशीर्वाद धर्मवीर आनंद साहेबांच्या आशीर्वाद म्हणून ट्वेंटी फोर बाय सेवन मी काम केलं पायाला भिंगरी लावून आम्ही काम केलं ती आहे दादा अभिट्टी म्हणून काम आणि या राज्यामध्ये अनेक योजना आणल्या अनेक प्रकल्प आणले कधीही इतके निर्णय कधी झाले नाही इतिहासामध्ये नोंद होतील एवढे निर्णय घेतले कमी काळात एवढे मोठे निर्णय घेणारही सरकार आणि म्हणून हे तुमचं सरकार आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून नी ले कदी मी आपल्याला एवढंच सांगतो मी कधी दरबारी राजकारण केलं नाही कारण कधी स्वतःला नेता मी समजलो नाही कधी समजणार नाही आणि म्हणून कार्यकर्ता बनून काम व्यासपीठावरील आज आपले सर्व पदाधिकारी इथं आहेत आणि या सर्वांना माझं सांगणं की हे कार्यकर्ते आपल्याला मोठ करतात कोणाला मंत्री होतो कोण खासदार होतो कोण आमदार होतो आणि हे सर्व कार्यकर्ते आपलं ब्रँडिंग करतात आपल्याला निवडून आणतात पण त्यांच्या दुःखात त्यांच्या संकटात त्यांच्या अडचणीत मात्र आपल्या नेत्याने ने उभं राहिलं पाहिजे ही त्याची अपेक्षा असते एवढं आपण केलं तर हा कार्यकर्ता आपल्यासाठी आव रात्र जीवाची बाजी लावायला तयार असतो आणि म्हणून किंवा सेना एक कुटुंब आहे हे परिवार आहे आणि म्हणून आज रमाकांत मात्र आमच्या परिवारात सामील झाले असे तर माझे मित्रच आहे आणि त्यांचं मी मनापासून स्वागत केलेलं आहे आणि म्हणून एकच मी सांगतो की आपल्याला हे आपले प्रश्न आहेत की गरजेपोटी घरं बांधली आहेत गरजेपोटी घर याचा जो विषय आहे तो देखील खासदाराने आमची चर्चा मगाशी झाली यामध्ये जे पाईशे, जे करायचं ते ताबडतोब सिडकोच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले जातील आणि या सर्व जो विषय आहे तो मार्गी लावला जाईल मागे जे पैसे जे पैसे होते ते जास्ती होते म्हणून आपण ते कमी केले क्रमांकांनी आता आपल्याला परवडेल या ह्याच्यामध्ये आपण तो निर्णय घेतलेला आहे त्यामुळे कुठेही चिंता करू नका आपल्याला एवढं सांगतो ज्या मुंबई नवी मुंबईच्या ज्या समस्या आहेत किती जियार काड़ ले आपन। आपन ले जी आर काढले आपण मला वाटतं मुख्यमंत्री नगरविकास विभागामध्ये असताना अनेक निर्णय आपल्या या नव्या मुंबईसाठी आपण काढले आणि अनधिकृत इमारती नियमित करण्याचं काम या ठिकाणी आपण करतो आहे ते म्हणून एकाही माणसाला भूमिपुत्राला कुठलाही भूमिपुत्र घरापासून वंचित राहणार नाही ही खात्री देखील मी आपल्याला देतोय या नव्या मुंबईसाठी पाण्याची आवश्यकता आहे आपण कोशी राणी कुठलंही धरण करतोय ते करतोय काळू धरण करतोय या नवी मुंबई एम एम जे आपल्या पाण्याची गरज लक्षात घेऊन या ठिकाणी त्यालाही आपण मान्यता देतोय आणि म्हणून आज तिलार आणि पोशीर हे धरण आपण बांधतोय आणि म्हणून आज मला आपण सांगितलं की इथं डेडिकेटेड टू कॉमन मॅन आणि मला सर्वसामान्यांचा मला आज एक कोणीतरी एक भेट दिली आपल्या वाढदिवसा उद्या आहे माझा त्यामुळे आज माझ्याकडे एक व्यक्ती आली होती एक ते पत्रकार आहेत एक चांगली टीम आहे ते सगळे आले आणि त्यांनी मला एक गिफ्ट दिले दिलाय त्याच्यामध्ये कॉमन मॅनचा हात माझ्या खांद्यावर आहे म्हणजे काय ते म्हणाले कॉमन मॅन का हात एक एकनाथ के साथ आणि म्हणून सर्वसामान्य सामान्य माणूस आहे तो आपला केंद्र बिंदू आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे मग अशी कोणीतरी सांगितलं की मंत्रालय काय म्हणजे आपण जिथं जातो तिथं गाडी गाडीमध्ये असलो तिथं मी सही करतो मुख्यमंत्री सहायता निधी या तुमच्या एकनाथ शिंदेने अडीच वर्षात दोन वर्षात चारशे साठ कोटी रुपये वाटले हजारो लोकांना मदत आधीच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षात अडीच कोटी दिले होते हा फरक आहे आणि म्हणून मी जिथं जातो तिथं माझं काम सुरू असत गाडी मध्ये घरामध्ये ऑफिस मध्ये कार्यालयामध्ये कार्यक्रमात इथे येताना पण ते येताना पण निवेदना आली घेतली मी आणि म्हणून अमिताभ बच्चनचा एक डायलॉग मला आठवतोय हम आमच्या खडे होते लाईन वासही सुरू हो जाती है। तसंच मी सांगतो मी जिथे उभा राहतो तिथून जनसेवा सुरू होऊन जाते जनतेची सेवा खऱ्या अर्थाने हे सेवा करायलाच आपला जन्म झालेला आणि म्हणून वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के समाजकारण हे आपलं ब्रीद वाक्य आहे आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना एकच संदेश द्यायचा आता आपल्या मोठ्या निवडणुका झाल्या आता छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे मग जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे महापालिका आहे या निवडणुकांमध्ये देखील आपल्याला जसं विधानसभेत यश मिळालं तसंच यश या महापालिका नगरपालिकांमध्ये जिल्हा परिषदांमध्ये देखील आपल्याला मिळवायचं आणि महायुतीचा भगवा झेंडा दौलाने या महाराष्ट्रात सगळीकडे पत् अडकवायचं आणि म्हणून एवढं आपण ते काम करता आज जे आले त्यांची टीम आले अशी आपला कारवा वाढत चाललेला आहे कारवा बढते हे वाढत राहणार आहे कारण शेवटी हा आप पक्ष आपला सर्वांचा ही शिवसेना एक संघटना ही सर्वसामान्य माणसाला बांधील असलेली तुम्ही नरेश मस्के यांना खासदार म्हणून निवडून दिलं याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो त्यांनी आज नव्या मुंबईत वाशीमध्ये त्यांचं कार्यालय सुरू केलेलं शेवटी लोकांच्या समस्यांना न्याय देणे हे आपलं काम आहे आणि म्हणून आपल्या पक्षाचं आज शिवसेना पक्ष आणि रमाकांत पात्रे यांचा प्रवेश आहे गाव तिथे शिवसेना घर तिथे शिवसैनिक आणि शिवसैनिक सदस्य नोंदणी ही आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला करायची आणि आपण सर्वजण एक दिलाने एक विचाराने आपण काम करतोय आणि म्हणून सगळीकडे आपल्या शिवसेनेचं अस्तित्व दिसलं पाहिजे शबान पोचला पाहिजे घराघरामध्ये कारण आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोचवण्याचं काम कार्यकर्त्यांनी करायचं आपल्या दारी आम्ही घेऊन गेलो त्या योजना पूर्वी नव्हत्या पण योजना लाभही होते लाभार्थी पण होते परंतु त्यावेळेस लाभ घेणारा माणूस कटकट नको चक्रा नको म्हणून तो लाभच सोडून देतो पण तुमच्या या एकनाथ शिंदेने शासन आपल्या दारी त्यांच्या दारी घेऊन गेलो आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे कार्य करता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो आणि तस काम आपण केलं पाच कोटी लोकांना त्याचा फायदा झाला पाच कोटी लोकांना तर एवढं मोठं आपल्याला मताधिक्य मिळालं आणि म्हणून कार्यकर्त्यांनी एकच लक्षात ठेवलं पाहिजे की आपला पक्ष मोठा करणं पक्षाचं भवितव्य वाढवणं आणि सत्ता आली की सगळ्यांना आपआपल्या कुवतप्रमाणे आपल्या आपल्या कामाप्रमाणे या ठिकाणी पद मिळत असतात फक्त माझं एवढंच सांगणं आहे ने। पदाधिकारी नेमताना पदाधिकारी नेमताना दुधाभाव करू नका या ठिकाणी हा माझा जवळचा आहे हा लांबचा आहे असं न करता तो खर ताकदीचा कार्यकर्ता करता आपण पद दिलं पाहिजे त्याच्या माग उभं राहिलं पाहिजे आणि तो मग पक्ष पुढे घेऊन जातो म्हणून मी रमाकांत म्हात्रेजी तर अनुभवी कार्य अनुभव तुम्हाला किती वर्षाचा आहे राजकारणात चौतीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असलेले तुमचे लाडके रमाकांत म्हात्रे आज शिवसेनेमध्ये आले आज शिवसेना खऱ्या अर्थाने त्यांच्या माध्यमातून देखील कुठे होईल पुढे जाईल आणि शिवसेना पुढे गेली की त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना जनतेला आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून आज धन्यवाद देतो रमाकांत मात्रे त्यांच्या सौभाग्यवती दुसऱ्या आपल्या ताई आणि त्याचबरोबर त्यांचा युवा मुलगा या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करून मनापासून आपल्याला पुढच्या वाटचालीमध्ये शुभेच्छा देतो मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि हा कारण आपल्या नियम दहा वाजलेली आहेत त्यामुळे सभा आपल्याला आपल्या नियमाप्रमाणे आपल्याला थांबवायची आहे परंतु मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद देऊन आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र पुढे मैदान सोडून जाऊ नका या ठिकाणी